रक्तवाढीसाठी आणि हाडांना बळकटी देणारी खूपच पौष्टिक अशी आरोग्यदायी आज आपण नाचणीची गुळपापडी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे. अगदी 20 ते 25 मिनिटात ही गुळपापडी तयार होते. थंडीच्या दिवसात बऱ्याच घरामध्ये बनवली जाणारी ही गुळपापडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. अर्धी वाटी तूप घेतलं आहे. यामधलं 2 चमचे तूप मी या कढईमध्ये घातलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण डिंक तळून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे डिंक घेतलेले आहेत. आता हे डिंक स्लो गॅसवर 2 मिनिटं छान फुलेपर्यंत तळून घ्यायचे. सगळे पदार्थ आपण स्लो गॅसवरच तळून घेणार आहोत. तर हे बघा, डिंक छान फुललेले आहेत. 2 ते 3 मिनिटं लागतात आपल्याला हे डिंक तळून घ्यायला. मस्त फुलले आहेत. आता हे डिंक आपण काढून घेऊया. बरेच जण गुळपापडी करताना डिंकाचा वापर करत नाही, तर तुम्ही नक्की डिंकाचा वापर करून बघा. हाडांना बळकटी देण्यासाठी डिंकाचा खूपच फायदा होतो. आता डिंक आपले तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहेत. आता याच तुपामध्ये इथे मी 50 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. खोबरंसुद्धा छान आपलं हे परतून झालेलं आहे. आता काढून घेऊया. तूप आधीच गरम असल्यामुळे आपलं खोबरंसुद्धा पटकन भाजून झालेलं आहे. तर डिंक काढलं आहे, त्याच प्लेटमध्ये मी सुकं खोबरंसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता उरलेलं तूप आहे ते सगळं तूप या कढईमध्ये घालायचं आहे. इथे मी 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. स्लो गॅसवर एकसारखं तळापासून हे मिक्स करत राहायचं आहे आणि चांगला खमंग सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठाऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर सुद्धा करू शकता. तर 3 ते 4 मिनिटं हे पीठ जे आहे मी स्लो गॅसवर मस्त खमंग भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग आता बदललेला आहे. आपण डिंक आणि सुकं खोबरं तळून ठेवलं होतं ते मिक्सरला घालून मी त्याची चांगली एक बारीक पावडर करून घेतली, ती यामध्येच घालायची. आता इथे मी एक मोठा चमचा खसखस घातली आहे. तुम्ही खसखस वेगळी पण भाजू शकता, पण यामध्ये भाजली तरी सुद्धा चालते. आता 2 चमचे इथे मोठे मी सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ पावडरऐवजी तुम्ही बडीशेपच्या पावडरचा सुद्धा वापर करू शकता, पण सुंठ पावडर घाला असली तर, कारण सुंठ पावडर हिवाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. आता इथे मी 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. जायफळमुळे या गुळपापडीला सुगंध खूप छान येतो. आता इथे मी 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ किसूनच घ्या म्हणजे लवकर वितळतो. जर तुम्ही चिरून गूळ टाकला तर तो वितळायला वेळ लागतो आणि व्यवस्थित मिक्स सुद्धा होत नाही. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ चांगला मिक्स होत नाही तोपर्यंत एकसारखं अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम फास्ट केली तर सगळं मिश्रण आपलं करपून जाईल आणि नाचणीचं पीठ असल्यामुळे याला रंगसुद्धा डार्क येतो. यासाठी स्लो गॅसवरच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याचा आता रंग थोडा हळूहळू बदललेला आहे, मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे, थोडंसं याला मॉइश्चर सुद्धा आलेलं आहे. तर हे गुळ पापडीचं आपलं मिश्रण आता एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे सेट करण्यासाठी गरमागरमच आपल्याला हे प्लेटमध्ये सेट करायचं आहे. तर इथे मी आधीच एका प्लेटला तूप लावून ठेवलेलं होतं. आता हे गरमागरम मिश्रण ते आहे जे पटकन या प्लेटमध्ये घालायचं आहे. थंड झाल्यावर घातलं तर हे सेट होणार नाही व्यवस्थित. कढई थोडीशी गरम असल्यामुळे मला घालायला त्रास होतोय, पण हे पटकन मिश्रण या प्लेटमध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे मिश्रण आता सेट करून घेणार आहोत. तर सगळं मिश्रण मी प्लेटमध्ये घातलंय. आता हे व्यवस्थित पसरवून घेऊया, कारण नाचणीचं पीठ हे थोडंसं कोरडं असल्यामुळे पटकन ते ड्राय होऊन जातं. आता इथे एक वाटी घेतली आहे, वाटीला थोडंसं तूप लावायचं आणि अशा पद्धतीने हे सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही या गुळपापडीमध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. भाजतानाच घालायचे, वरून लावू नका, नाहीतर काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा ते लागत नाही, व्यवस्थित बसत नाहीत आणि ते निघून जातात. यासाठी पीठ भाजतानाच त्या आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचे. तुमची ही गुळपापडी जर सेट होत नसेल तर नाचणीच्या पिठामध्ये तुम्ही थोडंसं भाजताना गव्हाच्या पिठाचा वापरसुद्धा करू शकता, तर व्यवस्थित सेट होईल. आणि तरीसुद्धा सेट होत नसेल तर पुन्हा 2 मिनिटं यामध्ये थोडंसं तूप घालून गरम करायचं, म्हणजे हे पीठ नाचणीचं छान गुळपापडी बनवताना सेट होतं. वाटीने अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं सेट करून घ्यायचं. हे बघा, गरम असतानाच अशा प्रकारे सेट केलं की व्यवस्थित ते सेट होतं. तर मी व्यवस्थित असं सेट केलेलं आहे. ही नाचणीची गुळपापडी आपण बनवतोय त्यामुळे थोडीशी तुम्हाला ही काळपट दिसणार, याचा रंग तसाच असतो. गरम असताना याला आपण या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर जर तुम्ही या वड्या कट करायला गेलात तर या वड्या व्यवस्थित कट होत नाही, तुटतात, कारण या खुसखुशीत असतात खूपच, यामुळे गरम असताना याला कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, वड्या सगळ्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता या अशाच 15 ते 20 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायच्या. तर 20 मिनिटं मी हे वड्या अशा सेट होण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता याला आपण काढून घेऊया. खूपच खुसखुशीत असतात त्यामुळे सावकाश काढायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने या वड्या आपल्या सेट झालेल्या आहेत. मस्त अगदी खुसखुशीत आणि क्रंची अशा या वड्या तयार होतात. खूपच पौष्टिक आहे. केस गळणे, हाडांना बळकटी देण्यासाठी खूपच पौष्टिक अशा या नाचणीच्या आपल्या गुळपापड्या तयार झालेल्या आहेत. याला गुळपापडी म्हणतात, याला सुखडीसुद्धा म्हणतात. नक्की ट्राय करून बघा, या हिवाळ्यात अशा गुळपापड्या खाल्ल्याच पाहिजे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.